मुक्त गाव व्हावं म्हणून चार पाच संडास बांधले. ते संडास बांधून त्यांना दरवाजाच नाही बसवला, तर तिथं आता डुकरं हागायला जातात आणि दोन तीन संडासमध्ये डुकरीना जनलेल्या आहेत.
देखा पोरे सोन, मी तुमले सांग देस, आपला गावना सरपंचना वाढदिवस आहे. वाढदिवस एकदम धूमधडाकामा व्हायला पाहिजे. आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्ही एकदम तडफदार भाषण करा ना. आपला फुल सपोर्ट राहीन तुमले. काही अडचण होनी बिंदास सांगा.
काका, काहीच टेन्शन लेऊ नका हो तुम्ही. एकदम खतरनाक वाढदिवस होईन. तुम्ही बी देखत राहा यशात. असं भाषण दिसत ना लोकेश ना टाया वाजी वाजी हात लाल होई जातील.
बस बेटा, आईच लागा आहे माल तुमनाकडून. काका, भाषणनी तयारी इतली जोरदार व्हायले ना, तुम्ही ऐकशात ना तुम्ही सुद्धा आमना नाव काढशात. असं आहे का? तुम्ही पाठ करेल भाषण, माल बोलता काढा ते माल बी ते देखू द्या कशी तयारी करेल.
पहिले मी बोलासा म्हणा ऐकिल्या. नमस्कार गावकरी मंडळी, आजचा दिवस म्हणजे एकदम खास दिवस. आज आपल्या गावचे तडफदार नेतृत्व, गावामध्ये चवड्या चटक गटारी बांधणारे आणि आपल्याला गाड्या तंगाळायला चवळे चटक रोड बांधणारे सरपंच साहेब यांचा वाढदिवस. सरपंच साहेब, तुम्हाला गावकऱ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सरपंच साहेबांच्या कामाबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे. सरपंच साहेबांनी पहिले एकदम चवडे चटक रस्ते बांधले. मग रस्ते बांधल्यानंतर त्यांना आठवलं की तिच्या मायला पाईपलाईन टाकायची तर राहूनच गेली. मग त्यांनी ते बांधलेले रस्ते फोडून मग त्याच्यातून पाईपलाईन टाकली. एवढं खतरनाक काम केलेलं आहे. आणि सगळ्यात चांगलं काम म्हणजे सरपंच साहेबांनी हागणदारी मुक्त गाव व्हावं म्हणून चार पाच संडास बांधले. ते संडास बांधून त्यांना दरवाजाच नाही बसवला, तर तिथं आता डुकरं हागायला जातात आणि दोन तीन संडासमध्ये डुकरीना जनलेल्या आहेत.
बज रे हो, बंद कर रे. तिने बय ना बाडवा मारू. सरपंचानं वाढदिवस ना भाषण दिरा ना काय इज्जत लिरा ना. भाऊ, तुना भाषण चांगलं आहे का तू बी इज्जत लेवालेच बटेले? नाही हो, बापरे, असं काय बी नका बोला हो. आपलं भाषण म्हणजे ना एकदम तडाखेदार आहे. तुम्ही आत्ते नाते टाया वाज दिशात असं भाषण आहे आपलं. हा, असं आहे का? बोल मग दादा, तू ना बी ऐकल्यास आते. नमस्कार हो गावकरी मंडळी. आज तुमले माहितीच आहे आपला सरपंच साहेबना वाढदिवस आहे. सरपंच काय आपले इलेक्शन व्हावा नंतर वयक दिनी राहना मनीषाना आज काय खाणं आहे पेन आहे, फुल मजा मारलेवानी पुरी कशर काढलेवानी इथला दिननी. वाढदिवस नंतर बी काय वयक द्यावा नाहीये मनीषाने ना, असं नाही ते असं वसूल करलेवाना. बजरे भो, बंद कर रे. तुना बी काय भाषण ठिकाणावर नाहीये. तुम्ही दोन्ही जण कार्यक्रम ना सत्यानाश करशात असं दिखिरा ना माले.
अजून बाकी ना हो पुढे ऐके ते लिया. नको, बंद कर, काय ऐकणार नाही माले. गणवी घे, मला डोकं दुखायला लागले दादा ते.